एक प्रियकर आपल्या प्रेयसीला फ्लॅटवरती भेटायला बोलवतो. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये वादावादी होते आणि ती प्रेयसी वरच्या मजल्यावरून खाली पडते, तिचा मृत्यू होतो. बाजीगर चित्रपटातील हत्येप्रमाणे ही घटना या ठिकाणी साताऱ्यात घडलेली आहे. आता त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुझफ्फरनगर बिहार या ठिकाणी. तर या भागामध्ये राहणारे प्रसिद्ध डॉक्टर आहेत रंजन मिश्रा. आता यांचं जुरन छपरा या भागामध्ये एक हॉस्पिटल आहे. आता डॉक्टर साहेब जे आहेत तर त्या भागातील प्रसिद्ध डॉक्टर आहेत आणि त्या भागामध्ये त्यांचा मोठा मान आहे, मोठा सन्मान आहे. तर या डॉक्टरांची नात आहे आरुषी सिंग. आता ही अत्यंत हुशार अशा पद्धतीची मुलगी आहे आणि त्या घरातच त्यांचा दवाखाना असल्यामुळे तिलासुद्धा डॉक्टर होण्याची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी तिचं सुरुवातीचं जे शिक्षण आहे ते बिहारमध्ये झालं आणि त्याच्यानंतर ती दिल्लीला शिकायला आलेली आहे. त्या ठिकाणी तिचं उच्च शिक्षण चाललेलं होतं. आता याच काळामध्ये तिची मैत्री जी आहे ती ध्रुव राजेश कुमार छिकारा नावाचा एक वर्गमित्र आहे त्याच्याबरोबर झालेली होती. आता हा जो ध्रुव आहे तो ध्रुव हाऊस नंबर सहाशे चौऱ्याऐंशी, गल्ली नंबर एक, अशोक विहार, गोहाना रोड, सोनीपत, हरियाणा या भागामध्ये राहणारा होता. आता आरुषी आणि ध्रुव यांच्यामध्ये चांगली मैत्री झाली, गाढ मैत्री झाली आणि हळूहळू यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं. आता दोघांच्याही घरच्यांना वाटत होतं की आपले सुपुत्र, आपली कन्या जी आहे ती त्या ठिकाणी कॉलेजमध्ये शिक्षण घेते आहे आणि इकडे यांचं प्रेम प्रकरण वगैरे चाललेलं होतं. आता घरची मंडळी जी आहेत ती मुलांना काही कमी पडलं की लगेच पाठवत होते, सगळं काही त्यांना देत होते. आता दिल्लीमध्ये बिहारी मुलगी आणि हरियाणवी मुलगा यांच्यामधली ही लव्ह स्टोरी चालू झालेली होती. त्यानंतर मग त्यांनी एकत्रच कराड या ठिकाणचं, म्हणजे सातारा या ठिकाणचं कराड आहे, त्या ठिकाणचं कृष्णा मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी प्रवेश घेतला होता आणि आता ते पहिल्या वर्षामध्ये शिक्षण घेत होते. ध्रुव जो आहे तो कृष्णा मेडिकल कॉलेजच्या जवळच असलेलं सन सिटी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये राहत होता. आता दिल्लीतील प्रेम प्रकरण साताऱ्यामध्ये सुद्धा कंटिन्यू चालू होतं. आता याच काळामध्ये प्रियकर ध्रुव या रिलेशनशिपबद्दल, त्यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल जरा जास्त सिरियस होता आणि त्याला त्याच्या प्रेयसीबद्दल संशय यायला लागलेला होता. आता तिच्या वागण्यात बोलण्यात त्याला बदल जाणवत होता आणि तिच्या आयुष्यामध्ये आपल्या व्यतिरिक्त कोणीतरी आहे असं त्याला वाटायला लागलं होतं आणि त्यामुळे मग या दोन प्रेमी जीवांमध्ये वादाला सुरुवात झाली होती. एकतीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी या ध्रुवनं आरुषीला आपल्या फ्लॅटवरती बोलावून घेतलं होतं आणि तुझं दुसऱ्या मुलाबरोबर ते प्रेमसंबंध आहेत या विषयावरती दोघांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. नंतर वादावादीला सुरुवात झाली. हा जो शाब्दिक वाद आहे तो वाढला. त्याच्यानंतर मग शाब्दिक वादाचं रूपांतर झटापटीनं घेतलं, झटापटीचं रूपांतर मारामारीनं घेतलं, मारामारीचं रूपांतर हाणामारीनं घेतलं आणि ही हाणामारी इतक्या पातळीवरती गेली की त्याच्यामध्ये दोघंही जखमी झाले होते आणि याच्यामध्ये प्रियकराचा पाय तो तुटलेला होता किंवा मोडला होता. आता प्रेयसी वरच्या मजल्यावरून खाली पडलेली होती आणि नंतर तिचा मृत्यू झाला होता. आता यावेळी दोघांच्याही झालेल्या या झटापटीमध्ये एकाचा मृत्यू होतो, दुसरा जायबंद होतो. आता नंतर ही माहिती जी आहे ती कराड पोलिसांना समजते. नंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात, घटनास्थळी पोहोचतात. त्यानंतर कायदेशीर कारवाई सुरू होते, बॉडी ताब्यात घेतली जाते, पोस्टमॉर्टमला पाठवली जाते आणि संशयित आरोपी जो आहे त्याचा पाय मोडला होता, त्याच्यामुळे त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होतात. आता ही सर्व माहिती जी आहे ती दोनही तरुणांच्या घरच्यांना देण्यात येते की तुम्ही ज्यांना शिक्षणासाठी इकडं पाठवलं त्यांनी काय केलं किंवा त्यांचं काय झालं. आता त्याच रात्री उशिरा ही तरुणी जी आहे तिची आई जी आहे ती कराडमध्ये दाखल होते आणि नंतर एक ऑगस्टला पहाटे साधारणपणे अडीच तीनच्या आसपास एकशे तीन ऑब्लिक वन प्रमाणे ध्रुववरती या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येतो. आता याच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत आणि अजून त्याला अटक झालेली, म्हणजे जोपर्यंत मी तुम्हाला हे माहिती सांगतोय तोपर्यंत त्याला अटक झालेली नव्हती. कदाचित आता ती अटक म्हणजे तुमच्यापर्यंत स्टोरी येईपर्यंत ती अटक झालेली पण असेल. आता या प्रकरणी पोलिसांनी अत्यंत गुप्तता पाळलेली होती, कारण मीडियावाले जे आहेत ते मीडिया ट्रायल करतात आणि त्याच्यामुळे मग अगदी उशिरापर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी तळ ठोकून होते आणि या सगळ्या गोष्टीचा तपास करत होते. आता हे जे प्रकरण समोर आलेलं आहे ते प्रकरण ओपन अँड शट अशा पद्धतीचं दिसतंय. म्हणजे याच्यामध्ये आरोपी कोण आहे ते माहिती आहे, पीडित कोण आहे ते माहिती आहे आणि घटना कशी घडली हे माहिती आहे आणि त्याच्या पाठीमागचा मोटिव्ह काय आहे हे सुद्धा आहे. म्हणजे सरळ सरळ ही घटना म्हणजे ओपन अँड शटची वाटते, अशी सरळ सरळ वाटते. पण या घटनेचा अजून तपास चालला आहे, याच्यामध्ये काही वेगळा अँगल पण असण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे आता हे प्रकरण असंच घडलं होतं का अजून वेगळं काय आहे, नवीन काय आहे, तर आता तपास करते तपास करतायत, याच्यामध्ये काही नवीन वेगळी माहितीसुद्धा येऊ शकते. आता ती आल्यानंतर त्याच्यावरती पण आपण नंतर बोलूयात. पण अशा पद्धतीची प्रकरणे जी आहेत आपण अनेक बघितलेली आहेत, तर त्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आईवडील आपल्या मुलांना शिकायला मोठ्या शहरात पाठवतात, त्यांना हवं नको ते सगळं पुरवतात, त्यांच्यासाठी ते गावाकडे कष्ट करत राहतात, त्रास सहन करतात आणि त्यांची अपेक्षा फक्त एवढीच असते की आपल्या मुलांनी आपल्या पाल्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण करावं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्यांनी त्यांचं जीवन सुधारावं. पण काही मुलं मात्र शिक्षण सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टी करतात आणि तेही बरबाद होतात आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्नसुद्धा ते कलंकित करतात. आणि म्हणून जी चूक या तरुणांकडून झाली होती ती चूक आपल्याकडून किंवा आपल्या जवळच्या जे लोक हे डी एस डीचा व्हिडिओ पाहतायत त्यांच्याकडून होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण आपण फक्त स्टोरी सांगत नाही, त्याचा परिणाम काय होतो आणि त्याच्यापासून परावृत्त कसं झालं पाहिजे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ती बघा, आपण चित्रपट पाहतो, मालिका पाहतो, वेब सिरीज पाहतो. आता याच्यामध्ये काय दाखवलं जातं समजा, तर कॉलेज कॉलेजमध्ये एखादा हिरो जातो, डान्स करतो, त्यानंतर भावना चाळवतील अशा पद्धतीचं कृत्य करतो, नंतर कुठली तरी हिरोईन त्याच्यावरती मग त्याच्याबरोबर येते, मग ती पण अशी डान्स वगैरे करते. अशा पद्धतीनं ते कॉलेज आणि ते शिक्षण दाखवलं जातं.
वास्तवातलं शिक्षण आणि चित्रपटात दाखवलेलं, मालिकांमध्ये दाखवलेलं, वेबसिरीजमध्ये दाखवलेलं याच्यामध्ये फरक असतो. पण आपली मंडळी जी आहेत, आपले तरुण प्राणी जे आहेत, ते प्राणी अशा पद्धतीच्या गोष्टी बघत बसतात आणि त्याच्यानंतर त्यांना स्वतःलाच हिरो वाटायला लागतं. त्यानंतर मग ते हिरो आणि हिरोईनसारखे वागायला लागतात आणि खरं काय खोटं काय याचा काहीही विचार करत नाही आणि नंतर ते उद्ध्वस्त होतात. आणि त्यामुळे शेवटी आपण जेव्हा शिक्षण घेतो त्यावेळेस आपल्याला दोन कान आहेत, कानामध्ये डोकं आहे, डोक्यामध्ये मेंदू आहे, मेंदू विचार करतो. आपण विचार केला पाहिजे की आपण काय केल्यामुळे काय होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी जे केलं आहे त्याची जाणीव, त्याचं भान, त्याचं ज्ञान ठेवून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. तुम्हाला आयुष्यात कधीही काहीही कमी पडणार नाही. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.